नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरलाय. तर आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया सांगोला बाजारातील गायींच्या किमती. किती वेळ येताय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
हा.
कुठलं गाव मामा?
माळशिरस, फोंडशिरस.
माळशिरस, फोंडशिरस. काय आहे खाली?
पाडे.
खाली पाडे.
हम्म.
खाली पण पॅचची पाडे मित्रांनो. तिसऱ्या वेताला आहे. किती दिवस झाले येऊन?
एक आठवडा झाला.
आठवडा झाले. दूध किती चालू आहे आता हिला?
दूध आता चौदा लिटरवर गेले.
आता चौदावर गेले.
तेरा चौदा देते दोन टायमात, दोन टायमात सतरा अठरा पिळेल टाक.
किती पिळल? किती पिळल अजून? किती वाढेल? सतरा अठरा लिटर पिळल. काय किंमत सांगितली?
तिची सांगायला पासष्ट सांगतोय.
सांगायला पासष्ट. फायनल काय अपेक्षा आहे?
साठ आलं तर द्यायचं.
साठ हजार रुपये द्यायची.
हा.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर ऐंशी
नव्याण्णव सत्तर ऐंशी चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव त्रेपन्न.
कसा आहे दाताला?
दोन जाते.
दोन दाते. टाईम किती आहे अजून याला? टाईम किती दिवस आहे?
टायमिंग दहा दिवस.
दहा दिवस. पहिला रो दोन दाते कालवड आहे, बघू शकताय. किती पिळल पहिला रोला?
पहिल्याला वीस पेर.
वीस लिटर पिळल.
आणि दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दिवस बाकी आहेत अजून. कास करते. दहा बारा दिवस बाकी आहेत अजून. क- काय सांगितली किंमत?
नव्वद सांगितलं.
नव्वद सांगताय. कशी सोडायची?
पंच्याहत्तरला मग ऐंशी जास्त सोडायचं.
पंच्याहत्तर पर्यंत मागणी होती, ऐंशी हजाराला सोडायची. बरोबर. कुठलं गाव?
निर्निमगाव.
निरनिमगाव. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
ही किती वेळ आला?
दुसरी येताला आहे.
दुसऱ्या दाताला?
सहा दात आहे.
सहा दात. ही किती पिळी पहिल्या रोला?
मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची. पहिला रोला वीस लिटर पिळले, पहिला रोला वीस लिटर पिळलेली आहे. काय सांगितले हिचं?
तिथं नव्वद.
हिचं नव्वद. ही कशी सोडायची?
ऐंशीला मागते.
ऐंशीला मागणी होती हिची. कशी सोडायची?
पंच्याऐंशी फायनल.
फायनल पंच्याऐंशी. मग हे दोन्ही पण ऐंशीच्या पुढनं सोडायच्या.
कारण आता रेट वाढलाय दोन रुपये दुधाला, त्यामुळे माल बी मिळत नाही.
दुधाला रेट वाढला आहे दोन रुपये.
बर.
किती झाला आता रेट दुधाला?
आम्हाला तेहतीस चौतीस पस्तीस पर्यंत बसतो, पस्तीस चौतीस.
तेहतीस चौतीस पस्तीस, तीन पाच आठ पाच किती?
हां, तेहतीस रुपये.
तीन पाच आठ पाच तेहतीस. ठीक आहे, हे ऐंशी या पूर्ण द्यायची.
आहे.
मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
ठीक आहे. काय झालाय
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या येताची? दाताला दाताला कसे सायदा ते काय आहे खाली? खाली खोंड आहे मित्रांनो. दुसऱ्या येताचे सायदा ते. किती पिळले पहिल्या रोला? पहिल्या रोला पंचवीस लिटर पिळलेले. कास बघू शकताय गायला. किंमत काय सांगताय ही? किंमत किंमत काय सांगताय? एक लाख. एक लाख रुपये किंमत सांगितली हिची. किती वेळ येताचे? पहिला रो. दाताला आदत आहे. पहिला रो आदत कालवड आहे. किती टाइम आहे अजून?
दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस. काय सांगता इथं?
तिथं पन्नास हजार सांग.
पन्नास हजार. कुठलं गाव? टेंभुर्णी. कशी सोडायची?
देऊ कमी जादा करून.
तरी काय अपेक्षा आहे?
देऊ पंचेचाळीस पर्यंत देऊ.
पंचेचाळीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदतीस नव्याण्णव. ठीक आहे. किती वेळ आहे? दुसऱ्या दाताला. बघू शकताय बाजारातली मोठ्या मापाची गाय आहे. दुसऱ्या दाताची साय दाते. किती पिळले पहिला रोला?
तेरा चौदा तेरा चौदा.
एका टायमाला? दोन टायमाला पंचवीस पिळले.
हा,
किती ह्या याताला किती पिळल?
आता तीस पेल
तीस लिटर पिळल. टाइम किती अजून हिला?
जवळ आली आता दोन चार दिवसात.
दोन चार दिवसात होईल. बरं, काय सांगता हिचं?
त्याचं एकदा
एक दहा. फायनल कसं होईल?
बरोबर दाखल.
लाखाला. गाव कुठलं?
वेळापूर.
वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक. एक लाखाला गाय सोडायची. पंचवीस लिटर तर सहजच पिळेल गाय. किती वेळ येतात आहे अवजार ही?
हे वाट बघतोय मग काय
किती वेळ येतात आहे?
दुसऱ्या येत आहे दाताला दाताला जुळले.
बंद कर, डबल चालू.
दाताला जुळले म्हणला काय?
हा, जुळली.
दुसऱ्या दाताला.
हा.
पहिल्या रोला किती पिळले?
तेरा चौदा पिले.
एका टायमाला?
हा.
दोन टायमाला पंचवीस पिळले.
हा.
पहिल्या रोला पंचवीस पिळले. टाइम किती दिवस आहे अजून याला?
टाइम अजून वीस दिवस आहे, कच्चा आहे अजून.
वीस दिवस.
हा.
काय किंमत सांगताय?
हा.
किंमत काय सांगताय?
किंमत थांबा.
मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. किंमत
किंमत हिची एक चाळीस.
एक चाळीस.
हा.
कशी सोडाय फायनल?
फायनल एक वीसला देऊ.
एक वीसला.
हा.
मोबाईल नंबर सांगाय.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
ठीक आहे. काय किती वेळ आहे? किती वेळा?
तिसऱ्या
तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा पंधरा दिवस टायमिंग आहे.
दहा पंधरा दिवस. दुसऱ्या वेळाला किती पिळे? दुसऱ्या वेळाला दहा दहा लिटर पिळे. बरं, कुठलं गाव? हा, डेंबळे. काय किंमत सांगितली हिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. फायनल कशी सोडायची?
साठ पंधरा हजार.
साठच्या वरनं आल्यावर सोडायची. मोबाईल नंबर सांगे.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन चौदा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन चौदा. हो, कसा आहे दाताला?
दाताला दोन दात पाडे.
दोन दात. दोन दात पॅचचे पाडे बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
तिला चार दिवस बाकी आहेत.
चार दिवस. कुठलं गाव?
गोळेगाव.
कोळेगाव. किती सांगता हिचं?
काय पंच्याण्णव
सांगाय पंच्याण्णव. कशी द्यायची फायनल? पंच्याऐंशीला द्यायची मित्रांनो. पहिला रो टॉपची पाडे बघू शकताय. किती पिळल पहिल्या रोला? वीस लिटर पिळेल की? वीस लिटर पिळल. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी सत्याहत्तर छप्पन
त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी सत्याहत्तर छप्पन. कशी द्यायची मला फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. ही कशी आहे दाताला?
ती दोन दात आहे.
दोन दातच आहे. हिला किती टाइम आहे अजून?
तिला दहा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस. पहिला रोय, दहा दिवस बाकी आहे. मोठ्या मापाची पाडे ही पण. हिचं काय सांगितलं?
सांगाय एक लाख रुपये सांग.
एक लाख. द्यायची कशी? पंच्याहत्तरला द्यायची. पंच्याहत्तर हजाराला कालवड सोडायचं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. अ, किती वेळात आहे?
गाय बघू शकताय केवढी गाय आहे. हो, किती वय आता ही? किती वय आता ही? दुसऱ्या दाताला साय दाती.
कसं आहे ते
किती पिळे पहिल्यावरला?
पहिल्यावर पंधरा लिटर पडलं.
एका टायमाला दोन टायमाचं पहिल्या रोलाच तीस लिटर पिळलेले. केवढी गाय बघू शकताय, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. काय सांगता हिचं?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार. कशी सोडायची फायनल? कशी सोडायची?
बोला.
कशी सोडायची?
देऊ की एक सत्तर पर्यंत देऊ.
एक सत्तर पर्यंत.
सोडा ते.
बघू शकताय गाय एकदम मोठ्या मापाची.
एक सत्तर पर्यंत.
एक सत्तर. पहिला रोला तीस पिळे, पस्तीस लिटर पिळलं.
हो, पस्तीस चाळीस मिनिट.
बघू शकताय गाय एकदम मोठ्या मापाची, बाजारातली सगळ्यात मोठ्या मापाची गाय आहे आज ही. एक लाख सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट दोनशे चारशे पन्नास.
सत्त्याण्णव सदुसष्ट दोनशे चारशे पन्नास. ठीक आहे.
चाळीस प्लस आहे या या बारे.
चाळीस लिटर पिळल. तर अशा प्रकारे आपण बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पार्ट्या गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.